प्रथम मी माझे आईवडील, मुख्याध्यापक व सर्व गुरुवर्यांना वंदन करून मी कुमार संस्कार सागर बंडलकर, इयत्ता चौथी, तुकडी ब, माझ्या शाळेचे नाव नूतन विद्या मंदिर, त्रिभुवननगर, पुणे 19. आज मी गुरुपौर्णिमेनिमित्त वक्तृत्व सादरीकरण करीत आहे. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला, अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचे अर्थ सांगतात. कधी रागवून तर कधी प्रेमाने, कधी रागवून तर कधी प्रेमाने जीवनाचा मार्ग दाखवतात. ज्ञानाचा प्रकाश देण्या अखंड दिवा लावतात, ज्ञानाचा प्रकाश देण्या अखंड दिवा लावतात. जीवनाचा अर्थ खरा हा गुरुमुळेच कळतो, गुरुमुळेच कळतो. ज्योत पेटण्यासाठी समईत वात हवी, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात रात हवी आणि योग्य ध्येय गाठण्यासाठी फक्त आणि फक्त गुरुची साथ हवी. गुरु हे तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात. या जगात गुरुचा महिमा थोर आहे. आपल्या समाजात आदर्श व्यक्ती म्हणून कसे जगावे हे आपल्याला आपले गुरु शिकवतात. आषाढी शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी महर्षी व्यासांचा जन्म झाला होता, म्हणून या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. ज्या गुरुने आपल्याला घडवले त्यांना नतमस्तक होण्याचा हा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. संकटावर मात करून यश कसे मिळवावे हे आपल्याला आपले गुरु शिकवतात आणि धर्म जीवनाला प्रकाशाकडे नेण्याचे काम हे आपले गुरु करीत असतात. गुरु बिना न मिळे ज्ञाना, ज्ञाना बिना न होई जगी सन्माना. जीवन भवसागर तराया, चला बंधू गुरुराया. गुरुपौर्णिमेच्या गुरुवर्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.